शहरातील झेंडीगेट परिसरात गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या दोन ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत बारा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून चोवीस लाख सत्तावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. रविवारी सकाळी आठ वाजता झेंडीगेट परिसरामध्ये तपास पथकाला दोन व्यक्ती गोवंशीय जनावरांची कत्तल करताना आढळून आल्या होत्या. यामध्ये इरफान एजाज कुरेशी, रफिक उल जुनाब परामल यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून नऊ लाख नऊ हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींकडे अधिक तपास केला असता अरबाज कुरेशी, निहाल कुरेशी यांनी गोवंशीय जनावरे कत्तल करण्यासाठी असल्याचं सांगितलंय. त्यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसऱ्या कारवाईत रविवारी शहरातील व्यापारी मोहल्ला येथे तौसिफ कुरेशी याने एका पत्र्याच्या शेडमध्ये आठ गोवंशीय जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवल्याची माहिती मिळाली आहे. तौसिफ कुरेशी, इरफान कुरेशी, समद कुरेशी, शाफिक कुरेशी, फिरोज कुरेशी, अरकान कुरेशी, सादिक कुरेशी, शाहरिक कुरेशी सर्व राहणार झेंडीगेट यांच्याकडून पंधरा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.